खूप खास आहेस तू माझ्यासाठी. हा जीव तरसतो तुझ्यासोबत बोलण्यासाठी. जीव लावतोय तुला, तिरस्कार माझा कधी करू नकोस. तुला वाटेल तेव्हा प्रेम कर, पण विसरून मात्र जाऊ नकोस. मी नेहमीच तुझ्यासोबत आहे, कधी तुझी सावली बनून, कधी तुझे हसू बनून आणि कधी तुझा श्वास बनून. तुला मिळवून पण जेवढं प्रेम कुणी करणार नाही तेवढं प्रेम मी तुला न मिळवता करतोय. वेळ भेटला तर बोलत जा माझ्याशी. काय माहिती कोणता मेसेज शेवटचा असेल. मी तिला प्रेम मागावं आणि तिनं मला लगेच मिठीत घ्यावं आणि विचारावं, अजून काही? मरण आलं तरी चालेल, पण तुझा धरलेला हात आणि तुझी साथ आयुष्यभर सोडणार नाही. एकदा तळ्याकाठी एकटं जाऊन बस आणि खरंच तू आठवत नाहीस म्हणून स्वतःशी हस. कधीकधी निर्णय घ्यावा थोडा बाहेरच्या रेषेवरती, स्वतःच्या वर्तुळात अडकलंय जीवन. हीच बहुधा नियतीची खेळी असते. धडपड करत जातो बाहेर पडण्यासाठी, मनात आशा जागवून, पण कदाचित देवाचंही उत्तर असतं, थोडं अजून थांब, वेळ येईल सांगून. साथ देणारा भक्कम असेल ना तर आयुष्यात कधीच दुसऱ्या कोणाची गरज पडत नाही. एकमेकांची चूक विसरून एकमेकांना समजून घेणं हेच खरं प्रेम असतं. ज्यांच्याकडं दोन जण असतात त्यांना एक गेल्यानं काही फरक पडत नाही. ज्यांच्याकडं बोलायला ऑप्शन असतात त्यांना आपल्या असण्यानं आणि नसण्यानं काहीच फरक पडत नाही. लांब राहिल्यावरच एका मिठीची ऊब किती हवी हवीशी वाटते हे जाणवतं. समजायला खूप उशीर झाला, पण अनुभव मात्र खूप मोठा मिळाला. आपलं कोणीच नसतं हे आपल्या जवळच्यांनीच शिकवलंय. निवड चुकली की आयुष्याच्या पत्रावळ्या व्हायला वेळ लागत नाही. आयुष्यात काही माणसं अशी असतात जे कधी भेटत नाहीत, पण रोज आठवतात. कोणी सोडून गेलंय म्हणून तिथंच अडकून बसू नका. आयुष्यात आलेली दुसरी व्यक्तीसुद्धा आयुष्याचं सोनं करते. प्रेम म्हणजे दिसण्याचं आकर्षण नसतं. प्रेमाचा अर्थ आदर, सन्मान, विश्वास आणि आत्मविश्वास हा आहे. भावना महत्त्वाच्या असतात. ज्याला त्या समजतात तो समोरच्याला कधीच दुखावत नाही. खात्री झाल्याशिवाय कुणावरही विश्वास ठेवू नका. चांगला नारळ पण देवापुढं नासका निघतो, मग माणसांचं काय आहे? प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एखादी तरी व्यक्ती नक्की असावी जिच्याशी बोलून सगळं टेन्शन दूर होईल. देवा एकटं ठेवलंस तरी चालेल, पण कामापुरता वापर करणाऱ्या लोकांपासून लांब ठेव.
प्रत्येक मुलगी पैशांची भुकी नसते. थोडंसं प्रेम, सन्मान, आदर ते आयुष्यभर जपेल तुम्हाला. अनोळखी व्यक्तीसोबत बोलता बोलता प्रेम होतं, मग ओळखीच्या व्यक्तीसोबत बोलल्यावर आयुष्य का बरबाद होतं? आयुष्य त्याच्या वाटेनं गेलं, मी माझी वाट धरली. आता कोण कुठं पोहोचतंय एवढीच उत्सुकता उरली आहे.